जरा कुठे ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा सुरू झाल्या की शिंदे कधी स्वतः राज ठाकरेंची भेट घेतात, कधी उदय सामंतांना त्यांच्याकडे पाठवतात, तर कधी कधी खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis राज ठाकरेंची भेट घेतात. बरं, हे सगळं चालू असताना उद्धव ठाकरेंसोबत sanjay raut आणि इतर कार्यकर्ते राज ठाकरेंसोबतच्या युतीबाबतची त्यांची सकारात्मक भूमिका सोडत नाहीत. त्यामुळं एक गोष्ट कळून येते ती म्हणजे राज ठाकरे सगळ्यांना हवेत, पण राज ठाकरेंसोबत ना कुठला आमदार आहे ना कुठला खासदार, तरीही राज ठाकरेंची राजकारणात एवढी डिमांड का? सगळ्यांना राज ठाकरे का हवे आहेत असा प्रश्न अनेकांना पडतो. तर चला मग तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस, तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. ठाकरे बंधूंच्या युतीच्या चर्चा जरा कुठे वेग पकडतात की eknath shinde किंवा त्यांचे नेते राज ठाकरेंची भेट घेतात, मग पुन्हा युतीच्या चर्चा मंदावतात. थोडा वेळ गेल्यानंतर पुन्हा ठाकरे बंधू एक होणार असल्याच्या चर्चा रंगतात ना रंगतात तोच मुख्यमंत्री Devendra Fadnavis राज ठाकरेंची भेट घेतात. या सगळ्यात एक गोष्ट कॉन्स्टंट राहते ती म्हणजे उद्धव ठाकरेंसोबत sanjay raut आणि इतर कार्यकर्त्यांमध्ये असलेली राज ठाकरेंसोबतची युतीबाबतची सकारात्मकता. गेल्या काही दिवसांपासून हा घटनाक्रम अवघ्या महाराष्ट्राने पाहिलाय, ज्यातून राज ठाकरे सगळ्यांनाच हवे हवेसे असल्याचं दिसून येत आहे. पण कसलंच संख्याबळ नसताना राज ठाकरेंची एवढी डिमांड कशी काय वाढली असा प्रश्न पडतो, ज्याचं उत्तर जाणून घेऊयात. राज ठाकरे सगळ्यांना हवे हवेसे वाटण्याचं पहिलं कारण म्हणजे मराठी अस्मितेचा त्यांनी लावून धरलेला मुद्दा. IVR वर मराठी भाषा आणणं असो, मराठी पाट्यांचा विषय असो किंवा अगदी आता चालू असलेला हिंदी सक्तीकरणाचा विरोधातील मुद्दा असो, राज ठाकरेंनी नेहमी त्यांची मराठी अस्मिता जपली आहे. त्यामुळे अनेक मतदार यासाठीच राज ठाकरेंच्या पाठीशी उभे राहतात, म्हणून अनेकांना राज ठाकरे हवे आहेत. राज ठाकरे सगळ्यांना हवे हवेसे वाटण्याचं दुसरं कारण म्हणजे त्यांची भाषण शैली. मतं मिळो व न मिळो, जागा निवडून येवो वा न येवो, राज ठाकरेंची प्रत्येक सभा सक्सेसफुल असते. राज ठाकरेंची एखादी फेल झालेली सभा आठवते का तुम्हाला? नाही ना. राज ठाकरेंची फेल गेलेली एखादी सभा कदाचित कोणालाच आठवत नसेल. महाराष्ट्रातील सभा गाजवणाऱ्या नेत्यांचा विषय निघाला तर राज ठाकरेंचं नाव या यादीच्या टॉपला असतं. शिवाय राज ठाकरेंची क्रेज आजही काही कमी झालेली नाहीये, उलट दिवसेंदिवस ती वाढतानाच दिसते, खास करून तरुणाईंमध्ये. म्हणूनच राज ठाकरे अनेकांना हवे आहेत. राज ठाकरे हवे असण्याचं आणखी एक अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे आगामी काळात येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. भाजप, शिवसेना आणि उद्धव ठाकरे गट मुंबई महापालिका निवडणुकीआधी मनसेशी युती करण्यासाठी प्रचंड आग्रही आहेत. महापालिका निवडणूक छोट्या छोट्या प्रभागात होते, जिथे काहीशा मतांच्या फरकाने विजयाची गणितं बदलतात. अशा वेळी मनसेची मतं निर्णायक ठरू शकतात. हे Mahayuti आणि महाविकास आघाडी दोघांना चांगलं माहीत आहे. त्यामुळे राज ठाकरेंच्या मनसेला सोबत घेण्यासाठी दोन्ही बाजूंकडून प्रयत्न सुरू आहेत. यासोबतच प्रत्येकाची अशी काही खास वेगळी कारणं देखील आहेत ज्यासाठी त्यांना राज ठाकरे हवे आहेत. भाजपाला राज ठाकरे का हवे आहेत तर याचा विचार केला तर काही प्रमुख कारणं समोर येतात.
शिवसेनेसोबतची युती तुटल्यानंतर भाजपने 2.5 वर्षांचा काळ कसाबसा काढला आणि त्यानंतर eknath shinde यांच्या मदतीने पुन्हा एकदा शिवसेनेसोबत असलेली आपली युती कायम केली आणि राज ठाकरे यांच्याशी जवळीक साधली. मागील काही काळात Devendra Fadnavis व राज ठाकरे यांच्यामधील मैत्री देखील मोठ्या प्रमाणात दिसून आली, ज्यातून महाराष्ट्रात भाजपाला कुठे ना कुठेतरी त्यांच्यासोबत ठाकरे हवे आहेत असं दिसून येतं. आणि उद्धव ठाकरेंसोबतचं समीकरण बिनसल्याने भाजपाने राज ठाकरेंना जवळ केलंय. थोडं खोलात जाऊन सांगायचं झालं तर eknath shinde जरी स्वतःला बाळासाहेबांचा वैचारिक वारसदार म्हणून घेत असतील तरी पहिल्यापासून बाळासाहेबांचा वारसदार म्हटलं की लोकांसमोर दोनच पर्याय उभे राहायचे, एकतर उद्धव ठाकरे आणि दुसरा म्हणजे राज ठाकरे. व आजही यात फारसा फरक झालेला दिसून येत नाही. म्हणूनच eknath shinde सोबत असताना देखील भाजपाला राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे यांच्यामधील कोणतेही एक ठाकरे त्यांच्यासोबत हवे आहेत, जेणेकरून मराठी अस्मिता जपणारे, हिंदुत्ववादी विचारांचे व बाळासाहेबांच्या विचारांशी पाईक असलेले मतदार भाजपासोबत राहतील. म्हणूनच उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलेली युती तुटल्यानंतर भाजपाकडून राज ठाकरे यांच्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला जातोय असं सांगितलं जातं. यासोबतच अतिशय महत्त्वाचं कारण म्हणजे ठाकरे बंधूंचं एकत्र येणं भाजपासाठी भविष्यात धोक्याचं ठरू शकतं. त्यामुळे भविष्यातील हाच संभाव्य धोका लक्षात घेता भाजपा ठाकरे बंधूंची युती होऊ नये यासाठी प्रयत्नशील असल्याचं दिसून येतंय. ठाकरे बंधू एकत्र आले तर भाजपासाठी भविष्यात एक नवीन तगडा प्रतिस्पर्धी तयार होईल. त्याचा थेट परिणाम भाजपाच्या राज्यातील राजकारणावर होऊ शकतो. त्यामुळे ठाकरे बंधूंची युती टाळण्यासाठी भाजपाला राज ठाकरे त्यांच्यासोबत हवे आहेत. राज ठाकरे जर भाजपासोबत आले तर भाजपाचा दुहेरी फायदा होऊ शकतो. एकतर त्यांना राज ठाकरे व त्यांच्यासोबत त्यांना मानणाऱ्या वर्गाचा पाठिंबा मिळेल. शिवाय राज ठाकरे भाजपासोबत आल्याने त्यांची उद्धव ठाकरेंसोबत युती सुद्धा होणार नाही. त्यामुळे राज ठाकरे भाजपाला हवे आहेत असं मत राजकीय जाणकार व्यक्त करतात. एकनाथ शिंदेंना राज ठाकरे हवे हवेसे वाटण्याची कारणं देखील याहून फार काही वेगळी नाहीयेत. पण त्यातल्या त्यात महत्त्वाचं एक कारण सांगायचं झालं तर राज ठाकरेंची सोबत मिळाल्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेसोबत कोणत्या ना कोणत्या ठाकरेचं नाव जोडलं जाईल आणि ते जर राज ठाकरे असतील तर शिंदेंची शिवसेना व स्वतः eknath shinde या दोघांसाठी ते फायदेशीर असेल. शिवाय ठाकरे बंधूंच्या युतीमुळे एकनाथ शिंदेंचं काही संभाव्य नुकसान होऊ शकतं, म्हणून शिंदेंची शिवसेना सुद्धा राज ठाकरेंना सोबत घेण्यासाठी प्रयत्नशील आहे. उद्धव ठाकरेंना राज ठाकरे का हवे आहेत याचा विचार केला तर राज ठाकरेंसोबत युती केल्यावर उद्धव ठाकरेंना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत, खास करून मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत मदत मिळेल. त्यांच्या पक्षाला एक नवीन उभारी मिळेल. दोन्ही भाऊ एकत्र आले तर मराठी मतं एकटवतील असं काही फायदे होऊ शकतात. पण यासोबतच सगळ्यात महत्त्वाचा एक फायदा म्हणजे उद्धव ठाकरेंनी याआधी मनसेकडून आलेल्या युतीचे प्रस्ताव जे नाकारले होते त्यावरून होणारे आरोप प्रत्यारोप थांबतील आणि जरी काही कारणाने युती नाही झाली तरी ब्लेम गेमचं राजकारण करत या संपूर्ण काळात उद्धव ठाकरे व त्यांच्या पक्षातील लोकांनी राज ठाकरेंसोबतच्या युतीबाबत सकारात्मक भूमिका घेतल्याने युती न झाल्याचं खापर ते राज ठाकरे किंवा त्यांच्या पक्षावर ढकलू शकतात, ज्यातून लोकांची सहानुभूती उद्धव ठाकरेंना आणि त्यांच्या पक्षाला मिळू शकेल. त्यामुळे युती झाली किंवा नाही झाली तरी ठाकरे गट फायद्यातच राहण्याची शक्यता आहे. तर हे सगळं राजकारण पाहता तुम्हाला काय वाटतंय, राज ठाकरेंनी कोणासोबत जायला हवं ते कमेंट करून नक्की सांगा आणि सोबतच ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.